खोव्याच्या मोदकासारखे दिसणारे हे मोदक अगदी रंगाला म्हणाल तर कंदी पेढ्यासारखा रंग याला येतो, पण खायला जे आहे ते एक नंबर लागतात आणि करायलाही तेवढे झटपट हे तयार होतात. दूध, खोवा किंवा मिल्क पावडर काहीही न वापरता खोव्याचा किंवा अगदी खव्याच्या मोदकाचा फील देणारे हे मोदक तुम्ही सहज आणि इझिली तयार करू शकता. आणि या मोदकासाठी लागणारे साहित्य हे सगळ्यांच्या घरी उपलब्ध असते. तुम्ही मोदक बघा, किती टेम्पटिंग दिसत आहेत मोदक बघा, अगदी हाताने तयार केलेले हे मोदक आहे. आणि मी तुम्हाला मोदक थोडासा ओपन करून दाखवते, म्हणजे असं नको व्हायला की मोदक चिकट होतो का, तर बघा अगदी सॉफ्ट हा मोदक तयार होतो आणि खाल्ल्यानंतर खोव्या खाल्ल्यासारखा अगदी तोंडात विरघळून जातात. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and salad मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण परत एकदा वेगळ्या पद्धतीचे मोदक तयार करतो आहे, जे सगळ्यांकडे अवेलेबल असणाऱ्या साहित्यात तयार होतात. झटपट हे तयार होणारे मोदक अगदी पेढ्याचा फील देतात. आपण पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी मेजरिंग कपानी 2 कप शेंगदाणे घेतले आणि या शेंगदाण्याला छान खमंग भाजून घ्यायचं मीडियम टू लो फ्लेम वरती. शेंगदाणे इतके खमंग भाजले गेले पाहिजे की सहज त्याची सालं निघायला पाहिजे. आणि आता आपण या शेंगदाण्याची सालं काढून घेऊ. शेंगदाणे भाजायच्या आधी जर त्याच्यामध्ये काही खराब शेंगदाणे असले ना तर ते आवर्जून पहिले काढून घ्यायचे, नाहीतर एका शेंगदाण्यामुळे सगळे मोदक खराब होऊ शकतात. सालं काढून झाल्यानंतर या शेंगदाण्याची सालं आपण आता वेगळी करूया. तर त्यासाठी काय करायचं ना, तुमच्याकडे अशी मोठ्या छिद्राची एखादी प्लास्टिकची वगैरे टोपली असेल ना, ती घेऊन घ्यायची, आणि पटकन होतं हे काम. किंवा तुम्ही पाकडून पण घेऊ शकता, सुपाने किंवा एखाद्या मोठ्या परातीने ते पाकडून घ्यायचं. बघा सहज असं सगळं त्याच्यामधून सालं बाहेर पडतात आणि पटकन आपले शेंगदाणे साफ होतात. तर बघा असे छान खमंग भाजून घेतले आहे मी, थोडेसे आतून पण असे खमंग भाजले गेलेले आहे, रंग बघा. आता ही शेंगदाणे आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊ. शक्यतो स्टीलचं पॉट घ्या. शेंगदाणे जर जास्त प्रमाणात असेल तर 2 बॅच मध्ये करून घ्यायचे आणि या शेंगदाण्यातून ऑइल रिलीज होईपर्यंत आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आणि बघूया आपण आपले शेंगदाणे, बघा दिसतंय तुम्हाला. तर अशा पद्धतीने आपल्याला हे शेंगदाणे बारीक करायचे, म्हणजे सुरुवातीला त्याची सगळी छान पावडर करून घ्यायची आणि मग हळूहळू चमच्याने फिरवत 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 अशी याची पेस्ट तयार करायची. आणि याच्यातून बघा तुम्ही ऑइल रिलीज झालेलं आहे, हे बघा. तर असे शेंगदाणे आपल्याला हे बारीक करायचे.
एका जाड बुडाच्या कढईमध्ये मेजरिंग कपानीच अर्धा कप मी पाणी घेऊन घेतलेलं. म्हणजे तुम्ही तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल ना तर घरातलं कुठलं एखादं भांडं सेट करून घ्या आणि त्याने सगळे मेजरमेंट. आणि त्याच मेजरिंग कपानी 1 कप साखर घेतलेली आहे. पण बघू शकता तुम्ही थोडी कट मारून मी साखर घेतलेली आहे, पूर्ण भरून नाही घेतली. इथे तुम्ही पूर्ण भरून पण घेऊ शकता. म्हणजे 1 कप साखर घेऊन घ्यायची, म्हणजे 2 कप शेंगदाणे होते, त्याला 1 कप साखर आणि अर्धा कप पाणी. आणि साखरेला आता पाण्यामध्ये विरघळू द्यायचे आपल्याला. तर थोडंसं चमच्याने फिरवत राहायचं म्हणजे साखर बुडाशी लागणार नाही. इथे आपली साखर विरघळलेली आहे आणि साखर विरघळल्यानंतर जस्ट एखादा मिनिट फक्त या पाकाला शिजवून घेऊ आपण. आता इथे 1 मिनिट झालेला आहे. गॅसची फ्लेम अगदी स्लो करून द्यायची, म्हणजे आपल्याला फक्त हे थोडं चिपचिप होऊ द्यायचं आहे. हाताला असं बघायचं, थोडं चिपचिप झालं की गॅसची फ्लेम अगदी स्लो करून द्यायची. आणि आता त्याच्यामध्ये आपण ही शेंगदाण्याची पेस्ट घालून घेऊ. पूर्ण संपूर्ण पुसून सगळीकडे लागलेली सगळी टाकून घ्यायची. चमच्याने व्यवस्थित निघत नाही त्याच्यामुळे हाताने काढून घ्या. आणि चमच्याच्या साहाय्याने आपण हे या पाकामध्ये सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छोटा चमच वापरा म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल हे सगळं. शेंगदाण्याची पेस्ट या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे आणि हे मिश्रण बघा आता असं फ्लोई तयार झालेलं आहे. आणि आता आपल्याला याला छान शिजवून घ्यायचं आहे घट्ट येईपर्यंत. तर ही सगळी प्रोसिजर ना मिडल टू लो फ्लेमवरती करायची, हाय फ्लेमवरती नाही. इथे मी 5 मिनिट याला असं शिजवून झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी स्लो करून दिली आहे. आता इथे हा खोबऱ्याचा किस आहे, मी घरीच खोबरं किसून घेतलेलं आणि मिक्सरमध्ये ते बारीक केलेलं. थोडासा बारीक किस घ्यायचा, खूप जाडा नाही घ्यायचा. तुमच्याकडे जर रेडीमेड असेल ना तर तुम्ही रेडीमेड वापरू शकता. पोहे खायच्या चमच्याने मी 4 चमचे घेऊन घेतलेला. याला पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ याच्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये अगदी छोटा अर्धा चमचा पोहे खायच्या चमच्याने एवढं तूप घालून घेते. खरं तर तूप घालायची गरज नाही, कारण शेंगदाणे आहे, खोबरं आहे, त्याचं स्वतःचं ऑइल त्याला आहे, पण एक खमंगपणा येतो, एक स्वाद छान येतो. आता तुम्ही बघू शकता हे हळूहळू घट्ट होत चाललेलं आहे. आपल्याला याचा एक गोळा तयार होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. आजूबाजूला लागलेलं ना सगळं काढत जायचं. सारण प्रॉपर झालं की नाही त्याच्यासाठी काय करायचं ना, थोडंसं सारण एका वेगळ्या प्लेटमध्ये काढायचं, त्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि मग आपण बघूया त्याचा गोळा बनतो का व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता मी या प्लेटमध्ये हे काढलं होतं, आता थंड झालेलं आहे. त्याची अशी छान गोळी तयार होते आणि हाताला पण चिपकत नाही, म्हणजे आपलं इथे सारण परफेक्ट झालेलं आहे. इमिजिएट आपण हा गॅस आता बंद करून घेऊ. आता इथे जास्त ओव्हर कुक नाही करायचं. आणि मी ना त्याच्यामध्ये 2 टीस्पून खरबुजाच्या बिया घालून घेते. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नाहीतर काही आवश्यकता नाही आहे. आणि आता हे इमिजिएट मी दुसऱ्या ताटामध्ये काढून घेते. आता हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं पटकन.
आणि याला हलकंसं थंड होऊ द्यायचं, खूप गार कोमट वगैरे नाही होऊ द्यायचं. हाताला थोडं सहन होईल एवढंच थंड होऊ द्यायचं. थोडंसं मी चमच्याने फिरवून घेते, म्हणजे थोडं लवकर त्याच्यातली वाफ जी आहे ती निघून जाईल. मधली थोडीशी वाफ अशी निघून गेलेली आहे आणि हाताला थोडंसं आपल्या सहन होत आहे. तर तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे असे गोळे तयार करायचे आणि हातानेच मोदक वळवून घ्यायचा. तर बघा, हाताला कुठेही चिपकत नाही आहे, पण अगदी असं सॉफ्ट आपला गोळा आहे पेढ्यासारखा. तर असंच राहू द्यायचं आणि पटापट हाताच्या साहाय्याने हे मोदक तयार करून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट असा हा मोदक तयार होतो, लोण्यासारखा अगदी सॉफ्ट होतो. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं याला डिझाईन देऊ शकता अशा पद्धतीने. आणि असे पटापट याचे मोदक तयार करून घ्यायचे, खूप वेळपर्यंत वाट बघायची नाही. हे बघ, छान असे मोदक तयार होतात आणि खायला एक नंबर लागतात. आता मी असे पटापट मोदक वळवून घेणार आहे. झटपट तयार होतात हे हाताच्या साहाय्याने. आणि एखाद्या चमच्याची जी पाठीमागची दांडी असते ना, तर त्या दांडीच्या साहाय्याने तुम्ही त्याला असं डिझाईन देऊ शकता, म्हणजे मोदक जो आहे तो सुबक दिसतो. बघूया आपले कंदी पेढे कसे असतात ना, अगदी तसा रंग येतो या मोदकाला. बघा, थंडे झाल्यावरती हे असे वळवता येणार नाही, त्याच्यामुळे गरम गरम असतानाच हे असे मोदक वळवून घ्यायचे. अजून एक महत्त्वाची टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे तुम्ही हे मोदक पहिल्यांदाच बनवत असाल आणि होऊ शकते तुमचं सारण कोरडं झालं, तर अशा वेळेस अजिबात घाबरायचं नाही. सारणाला ना थोडासा दुधाचा फुलवा द्यायचा आणि परत गॅसवरती ठेवून त्याला छान असं सॉफ्ट करून घ्यायचं. तुम्ही मोदक परत वळवू शकता. भाजलेले पांढरे तीळ घेतलेले आहेत, तर थोडंसं गार्निश करून घेऊ, म्हणजे अजून आपल्या मोदकाची सुबकता वाढते. तर हे मोदक तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आवडले तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.